मंडळी, घरफोड करून चोरी करणारे अनेक चोर तुम्ही बघितले असतील किंवा किसा कापून पाकिट पळवणारे चोर तुम्ही अनेक बघितले असतील, परंतु असा एखादा चोर बघितलाय का की जो शोरूम मध्ये जातोय, गाडी घेतोय, ट्रायल मारतो म्हणतोय आणि गाडी घेऊनच गायब होतोय? नसेल बघितला ना? तर असाच चोराबद्दल आज सांगणार आहे. कोल्हापूरमध्ये घडलेली घटना ही अगदीच चार दिवसांपूर्वीची ताजी ताजी घटना आहे की गाडीची ट्रायल घेतो म्हणाला आणि गाडीच घेऊन पळाला अशा एका इसमाची. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, चार दिवसांपूर्वी बरोबर ही घटना घडली. कोल्हापूरमध्ये अगदी स्टेशन परिसरामध्ये, मध्यवर्ती बस स्थानक परिसरामध्ये शिवशक्ती मोटर्स नावाचं सेकंड हँड गाड्या, जुन्या गाड्या सेल आणि परचेस करण्याचं एक मोठं शोरूम आहे किंवा दुकान आहे असं म्हणू शकतोय. तिथं एक इसम आला, त्या व्यक्तीचं नाव सुद्धा आपल्याकडे आहे, प्रशांत चोडणकर नावाची ती व्यक्ती होती. चार दिवसांपूर्वी मला गाडी घ्यायची आहे म्हणून गाडी घेण्यासाठी म्हणून तो त्या निमित्ताने व्यक्ती आला. वेगवेगळ्या गाड्यांची पडताळणी केली, कुठली गाडी चांगली वाटते, कुठली गाडी वाईट वाटते किंवा ही अशी आहे, ती तशी आहे, सगळ्या गाड्यांच्या डिटेल्स सुद्धा त्या व्यक्तीनं त्या मालकाला विचारल्या. मालकाचं नाव आहे शरद बनसोडे, शिवशक्ती मोटर्सचे. तर त्यांच्याकडून सगळ्या डिटेल्स घेतल्या, कुठल्या गाडीचे कागदपत्र बरोबर आहेत, कुठल्या चुकीचे आहेत, या सगळ्या गोष्टींची डिटेल्स घेऊन हा व्यक्ती ज्या वेळेला एक गाडी निवडतो, ती गाडी निवडलेली होती ती म्हणजे I twenty, आणि त्या आय ट्वेंटीची मला ट्रायल घ्यायची असं मालकाला सांगतो. मग मालक सुद्धा आता एखादा कस्टमर आल्यानंतर गाडीची ट्रायल घ्यायची तर घेऊन दे बाबा म्हणून कुठली गाडी सहज देतो. ती व्यक्ती जाऊन ट्रायल घेऊन येत असते आणि त्याच्यानंतर मग तो व्यवहार होत असतो. आता मला गाडी आवडलेली आहे, मालकांना विश्वासानं गाडीची चावी दिली, मात्र त्या व्यक्तीनं गाडीला जो सेल्फ मारला ती चार दिवस काय गाडी अजून मिळालेली नाहीये आणि मालकापर्यंत पोहोचलेली नाहीये. म्हणून मालक जे स्वतः आहेत शरद बनसोडे यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जवळच्या शाहूपुरी पोलीस स्थानकामध्ये तक्रार नोंदवलेली आहे आणि त्यांनी हेही सांगितलंय की त्या गाडीसोबत गाडीचे पेपरही आहेत. अर्थात त्या गाडीतच सगळे पेपर असल्यामुळे आता मालकांना नेमकं गाडीच्या डिटेल्स काय द्यायच्या हा प्रश्न पडलेला आहे पोलिसांसमोर. परंतु काय हरकत नाही, त्यांच्याकडे गाडी नंबर वगैरे बाकीच्या गोष्टी होत्या. गाडी I twenty आहे, तुमच्या सुद्धा माहितीसाठी चुकीचा व्यवहार होऊ शकतोय. तुमच्याकडे कोणतरी I twenty घ्यायचा विचार करत असाल आणि एखादा व्यक्ती कमीच जर देत असेल तर ही तर गाडी नाही आहे ना, याची पहिला पडताळणी करा. गाडीचा नंबर आहे एम एच अकरा A K eight nine one nine. तर या नंबराची गाडी जर तुम्हाला कोणीतरी फ्रॉड करून विकायचा प्रयत्न करत असेल किंवा कमी किमतीत अगदी दोन चार लाखात तुम्हाला लगेच द्यायचा विचार करत असेल तर लक्षात घ्या की ती काहीतरी फ्रॉडची असू शकते. सेकंड हँड गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला सुद्धा असं कुठंतरी कोणाला तरी एडं बनवून आणलेली गाडी तर कोणी विकत नाहीये ना, याची सुद्धा काळजी घ्या. स्वतः मालकाकडूनच तुम्ही गाडी खरेदी करताय का याची सुद्धा काळजी घ्या. आणि तुम्ही एखाद्या अशा दुकानाचे मालक असाल तर इथून पुढं कोणालाही टेस्ट ड्राईव्हला गाडी देत असताना त्याच्यासोबत आपला एखादा माणूस बसवायला अजिबात विसरू नका, नाहीतर असाच एखादा चोर तुम्हाला किती लाखाचा चुना लावून जाईल हे काही सांगता येणार नाही. त्यामुळे इथून पुढे काळजी घ्या. कोल्हापुरात तर असे चोर जन्माला येत आहेत हे दुर्दैवी आहे, मात्र तरी काही अडचण नाही. पोलीस प्रशासन ह्या गाडीला आणि त्या गाडीच्या चोराला लवकरच शोधून काढेल आणि त्या मालकाला त्याची गाडी मिळेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. बाकी अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंना पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. इतकंच, धन्यवाद.